माता की. महायुतीचा आवाज आहे, दिल्लीपर्यंत गेला पाहिजे, गल्लीत राहता कामा नये. भारत माता की, भारत माता की. आपल्या महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्या प्रचारानिमित्त बूथ कमिटीचे व महायुतीचे सर्व पदाधिकारी यांचा संवाद बैठक, या बैठकीला मार्गदर्शन करून गेलेले आपल्या भागाचे माजी आमदार, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक गोविंदांना केंद्रे साहेब, आताच ज्यांचं जोरदार असं भाषण झालं ते माजी आमदार सुधाकरजी भालेराव साहेब, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक गेली पस्तीस वर्ष या भागाचं नेतृत्व केले ते माजी नगराध्यक्ष आदरणीय राजेश्वररावजी निटोरे साहेब, दुसरे माजी नगराध्यक्ष आमचे मित्र बसवराजजी बागबंदे साहेब, या ठिकाणाहून मार्गदर्शन करून गेलेले शिवानंदजी हायबनपुरे साहेब, ॲडव्होकेट गुलाबजी पटवारी साहेब, आमचे मित्र समीरभाई शेख, भरतभाऊ चांबले साहेब, सुधीरभाऊ भोसले साहेब, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा उत्तराताई कलबुर्गेताई, भारतीय जनता पार्टीचे शहराचे प्रमुख मनोजभाई पुदाले साहेब, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सय्यद जानिमिया, शशिकांतजी बल, सर्वच अनिल मुदाळे, इब्राहिम नाना, फयाजभाई शेख, सर्व प्रभागातील बूथ प्रमुख, महायुतीचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो,
चाल.
खरं तर आज सकाळी आपल्या देशाचे नेते
असं भाषण मारा ते ऍस्पेक्ट सिटीमध्ये.
विनोद तावडे साहेब लातूरमध्ये आले आणि लातूरला सुद्धा महायुतीचा मेळावा त्या ठिकाणी आहे. त्यानंतर चाकूरला त्या ठिकाणी विनोद तावडे साहेबांच्या उपस्थितीमध्ये मेळावा आहे. पण मनोज पुदाले साहेबांना आणि जानी यांना मी शब्द दिला होता की आजच्या बूथच्या कार्यक्रमाला मी येणार, आणि म्हणून मी तावडे साहेबांना विनंती केली की साहेब, आज मतदारसंघामध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तो मेळावा असल्यामुळे मला त्या ठिकाणी जावं लागत आहे. त्यांनीही त्या ठिकाणी परवानगी दिली. त्यांचं सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा मंत्री म्हणून मी या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, पहिल्यांदाच मी आपल्या महायुतीचे उमेदवार सुधाकरराव शृंगारे साहेबांना आपण सात तारखेला मतदान आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान झालं, दुसऱ्या टप्प्याचंही काल मतदान झालं, आता तिसऱ्या टप्प्याचं सात तारखेला मतदान आहे आणि चौथ्या टप्प्याचं तेरा तारखेला मतदान आहे आणि पाचव्या टप्प्याचं अशा वेगळ्या त्या ठिकाणी मतदान आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करतो, कारण तुम्ही शहरातील प्रमुख पदाधिकारी आणि एक एक इथं बसलेला प्रमुख पदाधिकारी किमान एक हजार मतं आणण्याची ताकद तुमच्यामध्ये असल्यामुळं आपण येणाऱ्या सात तारखेला आपण मेहनत करून सुधाकररावजी शृंगारे या साहेबांना प्रचंड बहुमतानं त्या ठिकाणी आपण विजयी करावं याकरता आपण प्रामाणिकपणे आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी आपण प्रयत्न करूया. मित्रांनो, ही देशाची आणि अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. मी सुद्धा अगोदर महाविकास आघाडीमध्ये होतो, अनेक वर्ष तिथं मी काम केलंय. अगोदर विकास झालाय का तर मी झाला म्हणणारा कार्यकर्ता आहे कार्यकर्ता आहे. पण गेली दहा वर्ष नरेंद्र मोदी साहेबांनी जे विकासाची या भारतामध्ये या देशामध्ये जी गती घेतली त्याच्या अगोदर कधीही ती गती त्या ठिकाणी आली नव्हती. आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या भागाचा लोकप्रतिनिधी होण्याची संधी मिळाली, मला राज्य राज्यमंत्रीपद मिळालं, कॅबिनेट मंत्रीपद या ठिकाणी मला मिळालं आणि म्हणून अनेक देशामध्ये मला त्या ठिकाणी जाता आलं. मी जपानमध्ये गेलो, दुबईला मला जाता आलं, मी अमेरिकेमध्ये त्या ठिकाणी जाऊन आलो, सिंगापूरला त्या ठिकाणी मी जाऊन आलो. त्या देशाची प्रगती बघा, प्रचंड मोठी प्रगती. आणि आपली प्रगती हीच पंचवीस तीस वर्षापूर्वी ती व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. आणि देशाचे पंतप्रधान ज्यावेळेस चौदाला नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी झाले आणि त्या देशाची प्रगतीला त्या ठिकाणी सुरुवात झाली. आज आपण बघतोय जे जपानमध्ये बुलेट ट्रेन आहे ती आपल्या देशामध्ये सुद्धा वंदे भारत नावानं ती ट्रेन ती सुरू झालेली आहे. जपानमध्ये मोठ्या मोठ्या हाय स्पीड ट्रेन आहेत, आपल्याही देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तेजस नावाची ट्रेन त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आज सिंगापूरमध्ये जे बोगदे आहेत, जे रस्ते आहेत, ते सुद्धा नरेंद्र मोदी साहेब आणि नितीन गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज समग्र देशामध्ये एक रोडची क्रांती त्या ठिकाणी निर्माण त्या ठिकाणी झालेली आहे.
आपला देश महासत्तेकडे त्या ठिकाणी जातोय. आपल्या देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी करतायत आणि म्हणूनच आम्ही निर्णय घेतला की देश पुढे घेऊन जाण्याचं काम मोदी साहेब त्या ठिकाणी करतायत आणि आपला महाराष्ट्र सुद्धा पुढे घेऊन जाण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब त्या ठिकाणी करतायत. म्हणून आम्ही निर्णय घेतला की आपण कसल्याही परिस्थितीमध्ये जो माणूस देशाला पुढे घेऊन जाईल, जो माणूस महाराष्ट्राला पुढे घेऊन जाईल, आपण त्याच्यासोबत त्या ठिकाणी राहायचं. हे पद कशासाठी आहे? हे काम करण्यासाठी पद आहे. हे काय मिरवण्यासाठी किंवा आपला मोठेपणा गाजवण्यासाठी पद नाही, हे काम करण्यासाठी पद आहे. आणि म्हणून आपला देश महासत्ता होत असताना अनेक महत्वाकांक्षी इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम या देशामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून संगारे साहेबाला मत म्हणजे मोदी साहेबाला त्या ठिकाणचं मत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही पाहताय, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा पवार साहेब हे तिन्ही नेते काम करणारे नेते म्हणून या राज्यामध्ये त्यांची ओळख त्या ठिकाणची झाली आहे. आज तुम्ही मुंबईमध्ये बघा, देशात अनेक भागामध्ये तुम्ही जाऊन बघताय, पण मुंबईमध्ये जाऊन बघा, पहिलेची मुंबई आणि आताच्या मुंबईमध्ये खूप जमीन आसमानचा फरक त्या ठिकाणी झाला. आज कोस्टल रोडवर तुम्ही त्या ठिकाणी बघा, आज अटल सेतू त्या ठिकाणी आपण जाऊन बघा, मुंबईची मेट्रो बघा, पुण्याची मेट्रो बघा, नागपूरची मेट्रो बघा, खूप चांगल्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम त्या महायुतीच्या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी उभा राहते. आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेबांनी बारामतीचा आणि पुणे पिंपरी चिंचवडचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आज गडकरी साहेब, नितीन गडकरी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, आज आपण नागपूरला जाऊन बघा, त्रिस्तरीय त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर उभा आहे. वरी मेट्रो जाते, खालून रोड आहे, त्याच्या खाली आणखीन टू लाईनचा रोड आहे. असे एवढ्या चांगल्या पद्धतीचं डेव्हलप करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतोय. म्हणून आपल्याला सर्व जाती धर्माला आपल्याला विनंती करायची आहे की आपल्याला तिसऱ्यांदा त्यांना पंतप्रधान करण्यासाठी हे सात तारखेचं मत आहे. का मत करायचं त्यांना? पुण्या जातीला, धर्माला, पंथाला मोठं करण्यासाठी नाही, तर या भारताला पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांना मत द्यायचं आपल्याला. जर तिसऱ्यांदा जर ते पंतप्रधान झाले, जी आपल्या भारताची अर्थव्यवस्था सातव्या क्रमांकावर होती ती पाचव्या क्रमांकावर आणण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर जगामध्ये आपली दोन किंवा तीन नंबरला अर्थव्यवस्था त्या ठिकाणी असणार आहे. त्यांचं स्वप्न आहे विकसित भारत करायचं.
हे विकसित भारत काय की प्रत्येक गाव स्मार्ट झालं पाहिजे, शहर स्मार्ट झालं पाहिजे, तालुका स्मार्ट झाला पाहिजे, जिल्हा स्मार्ट झाला पाहिजे, राज्य स्मार्ट झाला पाहिजे आणि देश त्या ठिकाणी त्या ठिकाणी स्मार्ट झाला पाहिजे आणि त्याला सर्व मूलभूत गरजा त्या ठिकाणी पुरवल्या गेल्या पाहिजे. हे त्यांचं विकसित भारतचं स्वप्न आहे. फाईव्ह ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था, प्रत्येक व्यक्ती हा श्रीमंत झाला पाहिजे, प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या घरातली आर्थिक उत्पन्न त्या ठिकाणी वाढलं पाहिजे. हे विकसित भारतचं स्वप्न त्या ठिकाणचं आहे. मग ते कुण्याही जाती धर्माचं असो, ही त्यांचं स्वप्न आहे. आणि म्हणून ते स्वप्न साकार करण्यासाठी आपण त्या ठिकाणी आपण सर्वांनी रात्रचा दिवस करून आपल्याला मेहनत करून त्या ठिकाणी आपल्याला मदत केली पाहिजे. आज सुधाकर शृंगारे साहेबांबद्दल बोलताना विरोधीवाले टीका करतायत, पण त्यांना सुद्धा मी सांगू इच्छितो की अतिशय चांगले व्यक्ती ते आहेत. राजकारणात तर संत बनला तर ते वावगं ठरणार नाही. त्यांनी एक दानशूर व्यक्तिमत्व आहे, मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे, कुणालाही टाकून कधी ते बोलत नाहीत. खासदार पाच वर्ष असून सुद्धा कुण्याही त्यांच्या घरी जर गेलं तर खाली हात कुणी येत नाही. म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीनं खासदार साहेबांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. म्हणून त्यांना दुसऱ्यांदा, खरं तर राखीव मतदारसंघामध्ये दुसऱ्यांदा उमेदवारी मिळालेले सुधाकर शृंगारे आणि सुधाकर भालेराव आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, हे नेत्याचे हेवेदावे बाजूला सोडा. नेत्यामुळे कुणी जिंकत नाही, तुम्हाला सांगतो. निवडणूक जिंकत जर कुणी कशामुळे असेल तर तुमच्या ताकदीवरती निवडणूक जिंकत असतात, तुम्हाला सांगतो. हे नेत्याला काय पद मिळाले पक्ष भारी, पद नाही मिळाले पक्ष काहीच नाही. अरे कसं काय असं? असं नाहीच आहे. पक्षामुळे आपण आहोत, ह्या जनतेमुळे, पदाधिकारी कार्यकर्त्यामुळे आपण आहोत. हे विसरता कुणीही कामा नये. लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेचं तर आपण बोललंच पाहिजे, पण आपण जे काम केलं इथं हे सुद्धा बोललं पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे कशासाठी लोक मत देतात. त्यांना त्यांना जर इन्फ्रास्ट्रक्चर उभा करून दिला असेल तर ते लोक मत त्या ठिकाणी देतात. ना जातीवर, ना धर्मावर, ना पंथावर मत लोक देत नाही. त्यांच्या मूलभूत गरजा जर आपण पूर्ण केल्या तर लोक त्या ठिकाणी मत देत असतात. आणि कुणाच्या मार्फत मत देत असतात? तुमच्या मार्फत मत देत असतात. आपली उदगीर शहरातली टीम खूप चांगली आहे, खूप चांगली टीम आहे. तुम्ही सातत्याने मी पाहत असतो, सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी, सर्व सर्वांच्या सुखदुःखात तुम्ही त्या ठिकाणचे असता, सर्वच तुम्ही ताई. मी सातत्यानं विनोदानं, मी जेव्हा विरोधी पक्षात होतो ना तेव्हा सुधीर भाऊचा आम्हाला हेवा वाटायचा की सुधीर भाऊ ज्या वार्डातून निवडून येतात तिथे त्यांच्या जातीचे पाच मतं सुद्धा नसतील, पण ते स्वतंत्र का निवडून येतात? काम करतात.
काम करतात, प्रत्येकाच्या सुखदुःखात जातात, तिथलं डेव्हलपमेंट करतात, म्हणून लोक निवडून देतात. मागचे दिवस आता गेले की अगोदर तो उमेदवार पन्नास टक्के काम करणारा पाहिजे आणि पन्नास टक्के पक्षावर त्या ठिकाणी मतं मिळत असतात. म्हणून आपण सर्वांनी आपण काम करणारे मुक्कावार साहेब आपण सगळेजण आहात, म्हणून पप्पू भाऊ आता आपल्याला स्पर्धा लावायची. आपल्या प्रत्येक वार्डात सगळे जे नगरसेवक आहेत त्या सगळ्या नगरसेवकाच्या वार्डामधून एलोटे मामा आपल्याला त्या ठिकाणी लीड त्या ठिकाणी आपण दिली पाहिजे. लोकांनी मानसिकता ठरवलेली आहे, लोक बरोबर नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी मत करणार आहेत, पण आपण त्यांच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवलं पाहिजे, आपला मेसेज त्या ठिकाणी गेला पाहिजे, त्यांचा नमस्कार त्या ठिकाणी सांगितला पाहिजे, आम्ही मोदी साहेबांसाठी आलो आपण त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्यांनी सांगितलं, माझे इथं अल्पसंख्याक बांधव प्रचंड मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत आणि त्यांना सुद्धा मी विश्वास देऊ इच्छितो की नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या दिवशी राम मंदिर बांधलं त्या दिवशी सांगितलं की आता आपण देवाकडून देशाकडे जायचं, हा संकल्प व्यक्त केला आणि रामाकडून राष्ट्राकडे जायचं. हा संकल्प काय आहे? सर्व समाज घटकाला घेऊन हा देश आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. म्हणून माझ्या अल्पसंख्याक बांधवांना मी हात जोडून विनंती करतो, तुमच्या मूलभूत गरजा पुरवण्याची सर्व जबाबदारी, तुमच्या संरक्षणाची सर्व जबाबदारी आम्ही स्टेजवरील सर्व मान्यवर या ठिकाणी घेतो. एक वेळेस तुम्ही नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी मत देऊन त्या ठिकाणी बघा, त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की माझा अल्पसंख्याक समाज बांधव आमच्या सोबत त्या ठिकाणी आहे. मी ज्यावेळेस वाराणसीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांची रॅली बघितली, सात लाख लाख लोक त्या ठिकाणी होते, सात लाख, त्याच्यामध्ये अडीच लाख माझा अल्पसंख्याक समाज त्या ठिकाणी होता. आणि ते सांगत होते की दहा वर्षामध्ये आम्हाला कसलाही त्रास झालेला नाही. आज माझ्या मागासवर्गीय समाज इथं बसलेला आहे, त्यांना सुद्धा मी शब्द देऊ इच्छितो, त्यांना विश्वास देऊ इच्छितो की सातत्यानं काँग्रेस आणि त्यांचे सगळे सोबतचे पक्ष सांगतायत की मोदी साहेब जर चारशे पार केले तर या देशाची घटना बदलणार आहे, लोकशाही धोक्यात येणार आहे.
मध्ये यावं. ते गुच्छा नाही रे गुच्छा.
की आपण असं समजायचं की आम्ही त्या पक्षात होतो, आम्ही सातत्याने हेच म्हणायचं, पण ज्यावेळेस तुमच्याशी जुडलो आम्ही, तुमचे कार्यप्रणाली आम्ही बघितली,
आणि थांब, बाहेरच थांबव.
हे आजही तुमच्या बुथावरचा कार्यकर्ता मजबूत आहे. नेत्याला वाटतंय की माझ्यामुळे सगळं आहे, अजिबात नाही. तुमचा बुथावरचा पन्ना प्रमुख असेल, बुथावरचा जो प्रमुख बूथ प्रमुख असेल ते कट्टर आहे. म्हणजे संजय बनसोडे आणि सुधाकर भालेरावनी सांगितलं तर तो ऐकणार नाही, कानात जरी सांगितलं तर तो ऐकणार नाही, तो जाऊन तो ऑटोमॅटिक सांगणार त्याने की मोदीजीला मत त्या ठिकाणी द्यायचंय. परभणीमध्ये, परभणीचा मी पालकमंत्री आहे चिमेगावताई, इथं मोदीजीची सभा झाली, प्रचंड मोठी सभा, सव्वा ते दीड लाख लोक त्या ठिकाणी होते. माझा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं मोदी साहेबांनी जवळ बोलून अभिनंदन केलं. मला खूप चांगली रॅली त्या ठिकाणी आवडली मी सांगेन. आणि तिथला सुद्धा अल्पसंख्याक समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, सगळेजण माधव जानकर साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी बघितलं परभणीमध्ये की गाड्या आता आपल्या तीस तारखेला मोदी साहेबांची सभा आहे, तुमच्या प्रत्येक बूथवरच्या बूथला एका बूथला तीन गाड्या देण्याचं त्या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि तिथं सुद्धा मी बघितलं की एक भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, दुसरा अपक्ष आमदार रत्नाकर गुट्टे साहेब आहेत आणि मग इतर पक्षाचे आमदार त्या ठिकाणचे आहेत.
म्हणजे मी नंतर फोन करतो, कार्यक्रमात.
पण बूथवरचा कार्यकर्ता त्या त्याला जी गाड्या आम्ही दिल्या होत्या खचाखच गाड्या भरून, आणि महिला सुद्धा उतरत आहे, एवढ्या महिला सुद्धा की कमीत कमी वीस ते पंचवीस हजार महिला त्या ठिकाणी होत्या आणि चांगल्या घरच्या सगळे टॉप लेवलच्या, कधी ते बाहेर विजू बाबा एवढ्या चांगल्या.
हम्म, हम्म. कार्यक्रमात हवे बोल की.
आम्ही फक्त अठ्ठेचाळीस हजार लोकांची व्यवस्था त्या ठिकाणी केलं होतं. अठ्ठेचाळीस तर ते खुर्च्या तेव्हा संपल्या, दुसऱ्या अठ्ठेचाळीस खुर्च्या हजार खुर्च्या त्या ठिकाणी लावा लागल्या आणि मोदी साहेबांच्या नावावर असेच पन्नास हजार लोक त्या ठिकाणी आले होते. एवढी शक्ती आज ह्या महायुतीच्या सोबत त्या ठिकाणची आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे मला तुम्हा सर्वांना की आपण शहरातल्या प्रत्येक घराघरामध्ये आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे, महायुतीचा प्रचार त्या ठिकाणी केला पाहिजे, एवढी या प्रसंगी मी विनंती करतो. आणि आपला मतदारसंघाला जर टार्गेट केले, जे जिल्ह्याला सभा व्हायची होती ती आपल्या उदगीरमध्ये ठेवताय, काही फरक पडत नाही, लोक जातील सभेला, जिल्ह्यातून लोक येत आहेत आज जिल्ह्यातून, काही कर्नाटकामधून सुद्धा, मला माहिती झालं, मी माहिती घेतली, मी एस I T कडून माहिती घेतली, काही कर्नाटकामधून सुद्धा लोक येत आहेत. येऊ द्या, लोक ऐकतील, जातील निघून, पण ते लोक आलेले सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांना कमळाला मतदान करतील पन्नास टक्के. देश की आंधी क्या बोलती है, काही लोक तसं येतील बोलतील, हा?
काही काही नाही गरज नाही, मला फक्त डेव्हलपमेंटवर बोलायचंय, मी तर काही बोलणार नाही. त्याच्यामुळं तुम्हा सर्व नगरसेवकांना मी शब्द देतो, येणाऱ्या चार महिन्यामध्ये तुमच्या वार्डामध्ये जे जे काही मूलभूत प्रश्न, जनतेचे प्रश्न जर असतील तर ते मला एकदा इलेक्शन झालं, आपला रिझल्ट लागला, मोदी साहेब पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी विराजमान होतील आणि त्यानंतर मंत्रिमंडळाचा सुद्धा त्या ठिकाणी विस्तार होईल आणि अन्य मंत्रिमंडळाला मंत्रिमंडळात सुद्धा त्या ठिकाणी घेतले जातील. त्याच्यानंतर जे काही शहरातली यादी आहे, जे तुमचे मूलभूत गरजा असतील त्या सगळ्या शहरातली यादी मला त्या ठिकाणी तुम्ही द्या. आपण विटोरे साहेब बसून जे जे काही आपल्याला सर्व आपल्या नगरसेवकाच्या मार्फत आपल्याला लोकांना जे जे काही देता येईल ते देण्याचं काम भविष्य काळामध्ये मी त्या ठिकाणी करेन. हा शब्द या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला या ठिकाणी देतो. आज आपण पाण्याची व्यवस्था झाली, आपल्याला अंडरग्राऊंड ड्रेनेज फार महत्वाचं होतं आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी सुद्धा आपण जवळजवळ तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर केले. त्याचा पहिला हप्ता सुद्धा त्या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून एकदा आचारसंहिता संपली की त्याचं भूमिपूजन करून आपलं उदगीर शहर सुद्धा आपण एक स्मार्ट शहर म्हणून आपण त्या ठिकाणी करूया. आणि हे पद काम करण्याकरता मिरवायसाठी नाही आणि मी आयुष्यात मिरवणार नाही. विधानसभेला बघू कोण समोर येतंय काय होतंय बघू त्या वेळेस, त्याची आता इथं चर्चा नको आहे. त्याच्यामुळं आता तुम्ही ज्यावेळेस वार्डात जाता त्यावेळेस देशाचं मोदी साहेबांनी केलेलं काम, राज्यामध्ये तिन्ही नेत्यांनी केलेलं काम आणि आपल्या मतदारसंघात जे झालेलं काम, आणि तुम्ही शब्द द्या की हे हे काम राहिलं असेल तर आमच्या आमदाराकडून हे तुम्हाला चार जूनच्या नंतर आम्ही काम करून देतो, हे माझ्या वतीने तुम्ही त्या ठिकाणी शब्द द्या आणि ते शब्द पाळण्याचं काम मी तुम्हाला त्या ठिकाणी करून देईन, हा शब्द सुद्धा या ठिकाणी देतो. आणि मनोज पुदाले साहेब आणि तुमची सर्व टीम, सय्यद जानिमिया, सर्व तुमची टीम आणि शिवसेनेचे शहराध्यक्ष, तालुकाध्यक्ष आणि सर्व त्यांची टीम, मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन आणि कौतुक करतो. एक चांगला बूथ प्रमुखांचा मेळावा या ठिकाणी मी आपण आयोजित करून एक शहरामध्ये एक चैतन्य निर्माण करून देण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि माझी सुद्धा तुम्हाला विनंती आहे परत परत की आपण हे चार पाच प्रभागाचं घेतलंय, आपण मी माझी तयारी आहे आता पाच तारखेपर्यंत की मी प्रत्येक प्रभागात सुद्धा त्या ठिकाणी येऊन तुमच्यासोबत काम करण्याचं काम त्या ठिकाणी मी करेन, हा शब्द सुद्धा या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.